नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच भरारी घेणाऱ्याला आभाळाचं ओझं नसतं. या वचनाप्रमाणेच चालू असते प्रत्येकाचीच वाटचाल. रस्ता म्हटले की त्याला अनेक वाटा पायवाटा फुटणारच. त्याच वाटेवर कधी ना नदी नाले लागतात, कधी घनदाट जंगलं लागतात. त्या जंगलातील प्राणी भीती दाखवतात. कधी भला मोठा डोंगर लागतो तर कधी दरी. कधी दरोडेखोर, चोर, लुटारू मागे लागतात आणि लुटून नेतात आपलं संचित. कधी रस्त्यालाच लागतो मोठा चौक आणि कोणत्या दिशेला जावं म्हणून पडतो आपण बुचकळ्यात. पण इच्छा तिथे मार्ग म्हणत आपण चालत जातो पुढे पुढे. याच रस्त्यावर कुणाचा सत्संग घडतो तर कुणी दिशाभूल करणाराही भेटत राहतो. पण तरीही आपलं चालणं काही थांबत नाही, कारण त्याशिवाय दुसरा पर्यायच आपल्याकडे नसतो. आयुष्याची गाडी पुढे न्यायची असेल तर चालावंच लागेल, त्याशिवाय रस्ता कसा टाकता येईल मागे. उलट जीवनावर समरसून प्रेम करत कवी मंगेश पाडगावकर यांच्या सांगा कसं जगायचं कण्हत कण्हत की गाणं म्हणत या ओळी घोकत चालूच असते आपली पायपीट. या रस्त्यावर कुणी आधारवड होऊन भेटतं आणि हिताच्या दोन गोष्टी सांगून जातं. आपली काही तक्रार नसतेच आयुष्याबद्दलची, कारण आम्ही वाचलेली किंवा ऐकलेली असते गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांची प्रार्थना, विपत्तीमध्ये तू माझं रक्षण कर. ही माझी प्रार्थना नाही, विपत्तीमध्ये मी भयभीत होऊ नये एवढीच माझी इच्छा. आपल्याला फक्त आधार हवा असतो. अंधारात चाचपडताना हातात छोटीशी काठी असली तरी तिचा आधार वाटतो. डोळ्यात भीती दाटून आली किंवा दुःख वियोगाने डोळे भरून आले की खांद्यावर कुणाचा तरी आधाराचा हात असला की अंगात दहा हत्तींचं बळ येतं. उपेक्षितांची झोळी घेऊन फिरणारे आपण काही एकटे नसतो या जगात. उलट आपल्यापेक्षाही कुणा दुसऱ्याची झोळी अधिक फाटलेली असते. तेव्हा आपल्याला सांगता यायला हवी त्याला आयुष्य सुंदर असल्याची गोष्ट. आयुष्य सुंदरच आहे आणि ते सुंदर जगताही येतं, फक्त त्यासाठी आवेगाला वेसण घालता यायला हवी. कुणाचा हेवा करण्यापेक्षा त्याच्या आनंदात आनंद साजरा करता यायला हवा. तुमच्याकडे सायकल असेल तर पायी चालणाऱ्याचे कष्ट अनुभवून घ्या. आपल्याकडे जे आहे ते ज्यांच्याकडे नाही त्यांच्या दुःखाचा दाह सोसून बघा. तुम्हाला तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद होईल. शेवटी समाधानातच सुख आहे. धन्यवाद मित्रांनो.